नमस्कार मित्रांनो, जरांगे पाटलांनी माघार घेतली अशी घोषणा केली, परंतु जरांगे पाटलांचा हा गनिमी कावा आहे असं वारंवार आपल्याला सांगण्यात आलं. नेमकं जरांगे पाटील करतात काय आणि आता सध्या जरांगे पाटलांचा उद्या येवल्यामध्ये दौरा होणार आहे. येवल्याच्या गावागावांमध्ये जरांगे पाटील भेटी देणार आहे. नेमका या भेटींचा अर्थ काय, छगन भुजबळांचा टप्प्यात कार्यक्रम होणार का, या सगळ्या गोष्टी चर्चा करायची आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो सुरू करूया. खरं तर मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांचं द्वंद्व अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. या दोघांनी एकमेकांवरती केलेली टीका, त्यावरती लोकांचा मिळणारा प्रतिसाद, त्यावरून निर्माण झालेले वाद आणि त्यानंतर मराठा ओबीसी यांच्यामध्ये पडलेली फूट, या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये मागील एक वर्षभरामध्ये घडल्या. त्यानंतर जरांगे पाटलांनी निवडणुकीमध्ये उभं राहण्याचं ठरवलं. त्यानंतर त्यातून त्यांनी माघार घेतली, परंतु माघार घेत असताना मी बरोबर कार्यक्रम करणार हा शब्द त्यांनी वापरला. शक्यतो पाडापाडीच करा हेही त्यांनी सांगितलं. मग नेमकं आता येवला मतदारसंघामध्ये जरांगे पाटलांचा हा दौरा निवडणुकीच्या तोंडावरती भुजबळांचा टप्प्यात कार्यक्रम करण्यासाठी आहे की काय, तेच आपल्याला समजून घ्यायचंय. खरं तर छगन भुजबळ हे येवला मतदारसंघामधून महायुतीचे उमेदवार आहे. दुसऱ्या बाजूला ॲडव्होकेट माणिकराव शिंदे हे <coughs> महाविकास आघाडीचे उमेदवार आहे आणि शरद पवारांनी दोन दिवसापूर्वी येवल्यामध्ये सभा घेऊन भुजबळांनी कशी फसवेगिरीच्या सगळ्या मर्यादा पार केलेल्या आहे, भुजबळांना पाडायचं कसं आहे आणि माणिकराव शिंदेंना ताकद का द्यायची आहे असा स्पष्ट संदेश आणि आक्रमक संदेश त्यांनी येवल्यामधून दिला. एकूणच काय तर शरद पवारांनी हे ग्राउंड क्लिअर केलेलं आहे आणि आता मनोज जरांगे पाटलांच्या या दौऱ्यानंतर माणिकराव शिंदे शंभर टक्के सिक्सर मारणार आहे अशी चर्चा आता येवल्यामध्ये रंगलेली आहे. मनोज जरांगे पाटलांनी जर येवल्यातील दौरा जर केला तर अर्थातच मराठा समाज हा एकवटला जाणार. त्यासोबत माणिकराव शिंदेंना मुस्लिम आणि दलित मतांची मोठ शरद पवारांनी बांधून दिलेली आहे आणि अर्थातच छगन भुजबळ हे महायुतीचे उमेदवार असल्यामुळे, म्हणजेच भाजपला समर्थन दिलेलं असल्यामुळे मुस्लिम समाज ऑलरेडी त्यांच्यावरती नाराज होता. त्यानंतर धनगर समाजाला आरक्षण न मिळाल्यामुळे एस टीमधून तो समाज देखील इथे नाराज आहे. त्यासोबत मायक्रो ओबीसी सुद्धा येवल्यामध्ये नाराज आहे. त्याचं कारण असं आहे की येवल्यामध्ये कुठेतरी एकाच जातीला छगन भुजबळ प्रोटेक्ट करतात असं सध्या तरी येवल्यामध्ये चित्र निर्माण झालेलं आहे. एकूणच काय वीस वर्षांमुळे आलेली अँटी इन्कम्बन्सी, मायक्रो ओबीसींना कुठेतरी अन्यायाची भावना, मराठा समाजामध्ये असलेली अन्यायाची भावना, त्यामध्ये मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्या द्वंद्वामुळे मराठा समाजामध्ये असलेला रोष, एका बाजूला मुस्लिम समाजाचा एकगठ्ठा मतदान शिंदेंच्या पारड्यामध्ये, या सगळ्या गोष्टींमुळे छगन भुजबळांचा टप्प्यात कार्यक्रम करण्यासाठी जरांगे पाटील येवल्यात आहेत का असं आता वाटतंय. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.